नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 जानेवारी 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मारेगाव या ठिकाणी आवक आलेले 6955 क्विंटल, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7271 रुपये क्विंटल जात आहे फॉर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 1603 क्विंटल, जास्तीत दर 7471 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7433 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी अवकालेली 2046 क्विंटल, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7408 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 4500 क्विंटल, जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.